देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले राजमाता देवी होळकरांचे वंशज आदरणीय भूषणजी वरकर आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले पट्टणचे रघुनाथराजे निंबाळकर ज्यांच्या प्रचारासाठी आपण एकत्रित आलो त्या आदरणीय प्रणिधिताई ज्यांनी ही सभा आयोजित केली ते आमचे सहकारी मित्र आदरणीय अभिजित व्यास व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी ही सभा प्रणिधी प्रचाराने मित्र आहे त्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही दोघांचे ताई म्हणते दोघांचे कारण शेजारीच आहे आणि बऱ्याच जणांचे नाही ते बी आहेत माशिरस मध्ये बी आहेत माड्यात पण आहेत आणि पंढरपूरमध्ये पण आहे तर त्याचा फायदा मी उचललाच पाहिजे <laughs> पाच वर्षापूर्वी निवडणुकीच्या धामधुमीच्या आधी जत्रा भरली होती आणि त्या जाते तंबूवाल्याने तंबू लावला होता त्या तंबूच्या बाहेर बोल्ड लिहिला होता रुपये देव बघा प्रत्यक्षात साक्षात देव बघा एक नाही एक दोन दोन देव बघा तंबूवाला स्पीकर हातात घेऊन तंबूच्या बाहेर मोठ्या मोठ्याने वरडत होता एक देव बागा दोन देऊन दो देव बागा समक्ष बागा जशी आता इथं गर्दी जमली तशी गर्दी जमली रांग लागली तंबूवाला रुपया घ्यायचा आणि आज जाणाऱ्याला सांगायचा आज जर तुला गाडव दिसले दोन आणि तू बाहेर जाऊन सांगितलं दोन गाडव दिसले तर पुढच्या जन्मे तू गाडव अशी हो परिस्थिती माना लोकसभा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची झाली होती आम्हाला वेळ आली गाडवाज सुद्धा देव म्हणण्याची आणि तिथून अभिजित अभियाननी बऱ्यापैकी साहेबांच्या नेतृत्वाखाली कसा विकास झाला पाहिजे याच्यावर मी एकच गोष्ट म्हणणार आहे इथं जमलेली जी जनता आहे मी अनेक सभा शिवाजी चौकातली बघितलेली इथली ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे त्या पोपरेपर्यंत एवढी गर्दी पुण्याच्या सभेला मी पाहिली हो नव्हती ताई तुमच्या माझ्या मतदारसंघात एक दे गाव येत आहे आदरणीय शिंदे साहेबांनी जेव्हा पोरामनीला एअरपोर्ट करायचं ठरवलं दादा पालकमंत्री होते दादांनी सुद्धा सोलापूर जिल्ह्यात एक जागा शोधून ठेवली होती मेंढापूरला गव्हर्नमेंटची जागा आहे ती सातशे एकर आहे कुठलं ऍक्विशन करायची गरज पडणार नाही परंतु आम्हाला जसं सांगितलं की तिथं जर पोर्ट करता आलं तर सगळ्या बाजून नॅशनल हायवे आहेत में ना मेंढापूरच्या बाजून तिथं जर पोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्याचं सो सेंटर आहे ते निम्म तुमच्या मतदारसंघात येते जागा निम्मी माझ्या मतदारसंघात येते आपण दोघांनी जर ताकद लावली आणि त्या ठिकाणी पोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्यातला शेतीमाल आपल्या देशात कुठेही पाठवता येईल त्या तिथं पहिलं काम काय राहील आपल्या दोघांना करते आहे त्याच्या मागचं कारण हे की आदरणीय साहेबांनी आदरणीय मोदी पाटील साहेबांनी आदरणीय साहेबांनी या जिल्ह्यातला शेतकरी डोळ्यासमोर ठेवला सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवला तेवढ्यासाठी पहिलं काय प्रोजेक्ट करायचं आहे तर आपल्याला सर्वसामान्य शेतकरी जो आहे त्याच्यासाठी काम करायचं आहे व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या नेते मंडळींचं एक काम करायचं आहे आपल्या योजनेला लेख कारभारी झाले ताजेकडे एक कोकण्याचा दरवाजा उघडते एक कॅनलचा उघडते एक नदीचा उघडते मोळ आणि पंढरपूर मध्ये तर लोकांनी मोर्चे काढले अरे बाहेर अडुसष्ट टक्के धरण भरलं होतं आता वजा चाळीस टक्क्यापर्यंत पर्यंत गेलं तुम्हाला सगळ्यांना आठवते दोन हजार चाळीस चार साली असाच दुष्काळ पडला होता दारा पालकमंत्री होते वरच्या अठरा धरणात ना आठ टी सी पाणी आणला आणि आपल्या उन्हाळ्यातल्या सगळ्या पाया कडल्या आठवते ना तुम्हाला सगळ्यांना आता एवढे कारकवारी झाले परवा माड्यात सांगितलं प्रत्येकाच्या हातात कात्री जे ते कात्री घेऊन बसले आणि त्या फुल पॅन्टची करायला बसलेला आहे आख्या जिल्ह्याची वाट लावून टाकली परंतु पवारसाहेब यांनी एवढं बारकाईने निरीक्षण केलं आपल्या जिल्ह्याचं तिकडून सांगोल्यातून बाबासाहेबांना उचललं अनिकेतना उचललं अलीकड सरकले मला उचललं उत्तमरावांना उचललं जरा अलीकड सरकले अभिजित आबांना उचललं गणेश पाटलांना उचललं होलीकड नारायणराबांना उचल साहेब ह्या वयामध्ये सुद्धा आम्हाला लाजवल असं धावपळ करता येत काम करतायत आता साहेबांच्या विचाराचा विजयसिंह मोती पाटील साहेबांच्या विचाराचा सुशील कुमार शिंदे साहेबांच्या विचाराचा सोलापूर जिल्हा आम्हाला जेवढी नावं घेतली या सगळ्यांना पुढे आहे आणि अक्कोल कोर्ट पर्यंत वारा आहे आख्खा जिल्हा या तिघांच्या विचाराचा आहे आणि उजनीचं व्यवस्थितच नियोजन झालं पाहिजे एवढा दबाव सरकारवर निर्माण करायचा आहे आणि योग्य पद्धतीनं पाणी माझ्या शेतकरी बांधवाला गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आदरणीय साहेबांच्या काळात मला आठवते आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दुधाचे दर पडले होते आणि दर पडलेले असताना खासगी डेऱ्यांनी सगळ्यांनी दुधाचे दर कमी केले आणि दर कमी केल्यानंतर शेतकऱ्यांना आर्थिक संकटात यायची वेळ आली होती कारण का जोडधंदा फक्त हा दुधाच आहे साहे। साहेबांनी सगळ्या डेअरीवाल्यांची बैठक बोलवली खाजगी डेअरी जेवढे पावडर बनवते त्यांना सगळ्यांना सांगितलं तुम्ही सहकार्यातल्या डेअरी असतील किंवा छोट्या पॅकिंग दूध करणाऱ्या डेअरी असतील सगळ्यांचं दूध घ्या त्याला मी अनुदान देतो पावडरला साहेबांनी पावडरला अनुदान दिलं आणि शेतकऱ्याला जास्त किंमत वाढवून द्यायचं काम केलं आणि शेतकरी जगवला आजच्या सरकारने काय केलं अनुदान पाच रुपये जाहीर केलं चौदा आटी घातल्या शेतकरी नाके नऊ आलं त्या चौदा आटी पूर्ण करतात करतात अशी परिस्थिती होती की आता मी शिवामृतुत् चेअरमन आहे मी बघितलंय एक वेलांटी चुकली की अर्ज पाह अरे शेतकरी काय चोर आहे का एवढी शिक्षा साहेबांनी एका सहित अनुदान दिलं इकडे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालं ह्याला जाणता राजा म्हणते तर सगळी मारवाडी आपल्याच कुशब्द काढून आपल्याला द्यायला लागलेत त्या जीएसटीच्या माध्यमातून बारक्यातला बारका शेतकरी म्हणलं तरी त्याला लाख रुपये खर्च होते खताला आणि अठरा टक्के जीएसटी सहा हजार रुपये अनुदान देते आणि बारा हजार परत आपल्या कुशब्न काढून घेते तर अशी परिस्थिती आहे हे सगळं जर संपवायचं असेल तर आपल्या सगळ्या जनतेला पवारसाहेबांचा विचार पुढे न्याय लागतोय आणि येणाऱ्या इलेक्शन मधील साहेबांच्या मागे खंबीरपणाने उभार लागते आणि प्रणिती बाईन पंजा या चिन्हावरती आणि मला तू घेतलेल्या माणूस या चिन्हावरती येणाऱ्या चार तारखेला बटन दाबून निवडून द्यायला लागते सात तारखेला सॉरी चार लांटिंग आहे शंभर टक्के आणि प्रणितिबाईंसाठी एक काम करायचं आहे आपल्याला सगळ्यांना आपल्याला काय पाठवायचं आहे કુટું પાઠવાય ધન્યવાદ જય મહારાષ્ટ્ર